प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
खरं म्हणजे sangola मतदारसंघ हा गणपतराव देशमुख यांचा हक्काचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. गणपतराव देशमुख 11 वेळा इथून आमदार झालेले आहेत, म्हणजेच तब्बल 55 वर्ष त्यांनी तिथून प्रतिनिधित्व केलंय. त्यानंतर 2019ला अल्पशा मताने निवडून आलेले शहाजी बापू पाटील यांनी मी शिवसेनेमुळे निवडून आलो नाही अशा प्रकारची केलेली विधानं शिवसैनिकांना वेदना देणारी होती. काय झाडी काय डोंगर या वाक्याने प्रसिद्ध झालेले शहाजी पाटील प्रसिद्धीच्या लोभाला बळी पडले आणि आपल्या कर्तव्याला, आपल्या कार्यकर्त्यांना विसरले आहेत, अशी टीकाही मतदारसंघातून होत आहे. त्यामुळे विरोधी पक्ष त्यांना पाडण्यासाठी तयारी करत आहेतच, पण स्वतःच्या पक्षात पडलेली फूट आणि कार्यकर्त्यांचे दुखावलेले मन यामुळे त्यांचा पराभव निश्चितच आहे, अशी देखील चर्चा आहे. आता त्यांचा पराभव होऊ शकतो का आणि तो कोण करेल पाहूया. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. Sangola मतदारसंघ हा शेकापचा बालेकिल्ला. इथे काँग्रेस शेकापचा पारंपरिक मतदारांचे प्रमाण अधिक दिसून येतं. याच ठिकाणी गणपतराव देशमुख तब्बल 11 वेळा निवडून आले. त्यांनी 1962ला शेकापच्या तिकिटावर पहिल्यांदा आमदार म्हणून विधानसभेत प्रवेश केला. त्यानंतर 1972 आणि 1995चा अपवाद वगळता ते sangola मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करताना दिसले. 1972ला काकासाहेब साळुंखे पाटील यांच्याकडून तर 1995ला काँग्रेसचे शहाजी बापू पाटील यांनी त्यांचा पराभव केला होता. मात्र हे दोन पराभव वगळता सांगोल्यातून त्यांनी सतत विजय मिळवला. आपली बहुतांश कारकीर्द गणपतराव यांनी विरोधी बाकावर काढली. मात्र 1978 आणि 1999चे सरकार त्याला अपवाद ठरले, कारण 1978ला गणपतराव देशमुख हे शरद पवारच्या पुलोद सरकारमध्ये ते कॅबिनेट मंत्री होते, तर 1999ला शेतकरी कामगार पक्षांना काँग्रेसला पाठिंबा दिला होता. आता 2019 निवडणूक न लढवण्याचा त्यांनी घेतलेला निर्णय सर्वसामान्य मतदारांना पटणारा नव्हता. तरी देखील त्यांचे नातू अनिकेत देशमुख यांना पक्षाने उमेदवारी दिली. कडवी झुंज झाली आणि कधी नव्हे ते शहाजी पाटील अवघ्या 750 मतांनी निवडून आले. 11 वेळा आमदार राहूनही गणपतराव देशमुख यांची साधी राहणीमान, बसने प्रवास करणे या गोष्टी सर्वसामान्य नागरिकांच्या मनात आजही कायम आहेत. त्यांचा वैचारिक वारसा पुढे नेण्यासाठी त्यांचे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख देखील आता राजकारणात सक्रिय झाले आहेत. तसेच अजित पवार गटाचे दीपक साळुंखे पाटील हे नाव देखील चर्चेत राहणार आहे. पण महायुतीमध्ये सामील असलेल्या अजित पवार गटाचे दीपक साळुंखे पाटील यांना तिकीट मिळणार की महायुतीचे सहभागी असलेले शिंदे गटाचे नेते शहाजी बापू पाटील यांना तिकीट मिळणार? या दोघांनाही तिकीट मिळालं किंवा बंडखोरी केली तर या दोघांच्या मतदारांची विभागणी होणार आहे.
आणि याचा सरळ सरळ फायदा शेकापला होऊ शकतो. महाविकास आघाडीच्या वतीने शेकापलाच उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा आहे. यामध्ये अनिकेत देशमुख किंवा बाबासाहेब देशमुख या दोघांपैकी एकाला संधी मिळू शकते. सध्याचे वातावरण पाहता डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी मतदारसंघात जुन्या आणि नवीन कार्यकर्त्यांशी संवाद वाढवला आहे. त्यांच्यासोबत बसून ते रणनीती आखत आहेत. तसंच 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या निकालावर जर नजर टाकली तर आपल्या लक्षात येतं की शहाजी पाटील यांना 768 मते अधिक मिळाल्यामुळे त्यांचा विजय झाला. नसता शेकापचे डॉक्टर अनिकेत देशमुख इथले आमदार असते. यामध्ये भाजपाच्या राजश्रीताई नागणे यांना तिकीट न मिळाल्यामुळे त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती आणि या निवडणुकीत त्यांना 4486 मते मिळाली होती. तसंच वंचित बहुजन आघाडीचे विष्णू यलगार यांना 1041 मतं मिळाली होती. या मतदारसंघात अपक्ष किंवा इतर पार्टीचे उभे राहिलेले उमेदवार यांनी घेतलेले 1500 मतं महत्त्वपूर्ण ठरली होती, कारण याच मतांमुळे शेकापाला कुठेतरी धक्का पोहोचला होता. मात्र 2024 विधानसभेची रणनीती आणि समीकरणे वेगळी असणार आहेत. sangola मतदारसंघातून भाजपाचा काय स्टँड असू शकतो? वंचितचा पाठिंबा निश्चितच महाविकास आघाडीला म्हणजे शेकापला मजबूत करणारा ठरेल. आगामी काळात शहाजी बापू पाटील यांना धडा शिकवण्यासाठी देखील ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी मनाशी संकल्प केला आहे अशी देखील चर्चा आहे. यामध्ये शहाजी पाटील यांच्यावर सतत टीका करणारे ठाकरे गटाच्या शरद कोळी सारखे नेतृत्व महाविकास आघाडीकडे बऱ्यापैकी मतदान ओढू शकतात. sangola मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बहुचर्चित नेते अभिजित पाटील शेकापला पाठिंबा देतील, कारण साखर कारखान्याच्या निवडणुकीत शेकाप त्यांच्या पाठीशी होती. सोबतच ते स्वतः महाविकास आघाडीचा भाग असल्यामुळे पंढरपूर मतदारसंघात त्यांना शेकापचा पाठिंबा गरजेचा असेल. एकूण मतांची बेरीज वजाबाकी केली तर आजच्या घडीला शेकापचे उमेदवार अनिकेत देशमुख किंवा बाबासाहेब देशमुख हेच वरचढ होत असल्याचे दिसून येत. आता आगामी काळात ही समीकरणे जुळून आली तर निश्चितच शेकापचे बाबासाहेब देशमुख निवडून येऊ शकतात अशी देखील चर्चा मतदारसंघात आहे. आपल्याला काय वाटतं कॉमेंटमध्ये नक्की सांगा.